मित्रांनो नमस्कार. आमच्याच अंकली गावामध्ये कुंभार गल्ली येथे साप आलेला आहे आणि बघू शकताय तुम्ही, इथं स्प्लेंडर टू व्हीलर आहे, ह्यामध्ये साप गेला आहे असं येथील लोक म्हणत आहेत.
ಎತ್ತರ ಆಗಿದ್ರಿ ಎಲ್ಲಿ ನಾನು ಹೋಗಿದ್ದಪ್ಪ.
कोणत्या जातीचा साप आहे बघू आता, आमचे सर्पमित्र त्याला बघतील व्यवस्थितरीती. मित्रांनो बघू शकताय स्प्लेंडर गाडी आहे आणि ह्यामध्ये साप गेला आहे असं म्हणत आहेत. आणि आमचे सर्पमित्र आता त्याला व्यवस्थितरीती बघत आहेत आणि कुठला साप आहे बघू आता. मित्रांनो बघू शकता इथं आतमध्ये पंख्याच्या इथं साप गेला आहे असं येथील माणसं म्हणत आहेत. आणि आता आमचे सर्पमित्र त्याला व्यवस्थितरीती काढतील, बघू शकताय तुम्ही. मित्रांनो बघू शकताय नाग साप आहे, बघू शकताय मित्रांनो कुठं पण जाऊन बसू शकतोय नाग साप. आणि लहान आहे परंतु भरपूरच विषारी साप आहे हा. नाग साप म्हटलं तर भरपूरच विषारी असतो, लहान असू दे किंवा मोठा असू देत, नाग तो नागच. आणि बघू शकता तुम्ही लहान आहे परंतु कसं त्याची फण काढत आहे. मित्रांनो बघू शकताय भरपूर विषारी साप आहे आणि हा साप जेणेकरून कुठं पण जाऊन बसू शकतोय. शेतकरी वर्गाला सांगायचं आहे की आता आमच्या इकडं नदी येऊन गेलेलं आहे, त्या कारणाने ही साप सगळं बाहेर पडत आहेत, विषारी साप बिनविषारी साप बघू शकताय तुम्ही. आणि ह्या गाडीमध्ये साप बसलेला होता स्प्लेंडर गाडीमध्ये आणि आमचे सर्पमित्र आता त्याला व्यवस्थितरीती हँडल करत आहेत.
भरणी तगोरी भरणी पटना
बघू शकताय तुम्ही नाग साप छोटासा आहे पण भरपूरच विषारी साप आहे हा.
ಮನೆ.
आता बघू शकताय आमचे सर्पमित्र नागेश मनगुती त्याला व्यवस्थितरीती हँडल करत आहेत. आणि एवढंच सांगायचं आहे की शेतकरी वर्गांना चारा करत असताना इकडे तिकडे जरा लक्ष देऊन जपून काम करावं, किंवा हे विषारी साप आहे भरपूरच. हा साप चावला तर लवकरात लवकर सरकार दवाखान्यामध्ये त्या पेशंटला घेऊन जाण्याचं करावे, कारण हा साप भरपूरच विषारी साप आहे. आणि आमच्याकडं विषारी साप आढळून येतात म्हटलं तर नाग, घोणस व मण्यार ही साप भरपूरच आमच्याकडे विषारी साप आढळून येतात. आणि येथील माणसं ही साप बघितलेलं होतं, ह्या गाडीमध्ये गेले आणि आम्ही सर्पमित्रांना बोलवून हा पकडण्यात आला. मित्रांनो बघू शकता हा साप आम्ही पर्यावरणामध्ये सोडण्याकरता आलेला आहोत.
मित्रांनो, थोड्याच वेळापूर्वी हा टू व्हीलर स्प्लेंडरमध्ये साप होता, नागसाप, आणि त्याला व्यवस्थितरित्या आम्ही पकडलेला आहोत आणि रिलीज करण्याकरता आलेलो आहोत. बघू शकताय तुम्ही आता.